नमस्कार, मी रोहिणी भोईर बोलते, zanzanit recipe चॅनलवरून. आज आपण
आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त तांदळाची रवाळ खीर बनवत आहोत.
अर्धा वाटी तांदूळ घेतलेत. हे बघा, या वाटीच्या मापाने घेतले
तुमच्या घरात जी वाटी असेल ना त्याच्या मापाने तुम्हाला जेवढं लागेल तेवढा म्हणजे तुम्ही हे काय तांदूळ घ्या.
आणि 10-15 मिनिटं मी भिजायला ठेवलेले, धुवून स्वच्छ धुवून भिजायला ठेवलेले.
आणि मग
आता आपण वाटून घेतोय.
हे कुठले तांदूळ घेतले तू?
हे घेतलेत मी कोलम आहे ते, जरा जाडे घ्यायचे कोलम चालतात,
कोलम, आंबेमोहर, इंद्रायणी कुठलेही चालतील तुम्हाला, पण आम्ही कोलम घेतलेत.
वासवाले घ्या.
तर आता हे मी भिजून झालेले आहेत. आता आपण हे वाटून घ्यायचे. आता आपण भांडं गरम करायला ठेवले, त्यामध्ये अंदाजे मी 2 पळ्या घी घेते. घी म्हणजे तुमच्या घरी जर बनवलेलं असेल ते घ्या.
काजू, पिस्ता आणि मनुका आपण आता ना थोडा तुपातून काढूया, तळून काढूया थोडं फ्राय करून.
हलकेच आपण हे करून टाकूया, रोस्ट करूया. हे आता चांगले रोस्ट करून घेऊया. थोडेसे पिस्ता मी ठेवून दिले साईडला, ते आपल्याला वर सजवायला होतील.
आपण आता राहिलेल्या तुपामध्ये तांदूळ जे बारीक करून घेतलेत ना मिक्सरला, ते टाकूया.
चांगलं घाटून घ्या, म्हणजे त्याची गाठ नाही राहिली पाहिजे कुठे. यामध्ये ना लम्स राहू नये म्हणून मी आता पाणी टाकून घेतलंय. आणि सतत हलवत राहा. आम्ही कुकर घेतलंय, तुम्ही ना शक्यतो पसरट भांड घ्या.
आता आपण दूध टाकतोय त्याच्यामध्ये, दुधातच शिजवणार आहे.
आम्ही ना यासाठी मलाईवाला जे दूध येतं ना ते घेतलंय, अमूल गोल्ड घेतलंय.
टाक अजून, टाक टाक, अर्धा टाक,
तुम्हाला जे आवडत असेल ते दूध तुम्ही घेऊ शकता, बाहेरून आणलं.
बस बस, नंतर लागेल त्याला.
तर ते पण दूध तुम्ही घेऊ शकता.
जाड होतं ना सारखं सारखं, म्हणून आपल्याला कितपत जाड पाहिजे ते बघूया.
समजा चुकून तुमचे लम्स बनले तर त्या लम्स काढून बाजूला मिक्सरमध्ये थंड करून वाटून घ्या. ही खीर आहे ना, ही सतत घाटत राहा, नाहीतर ना आता लम्स बनतच राहणार. जसं शिजेल, जसं शिजत राहील तसं. त्यामध्ये आपण इलायची पूड करून टाकलेली आहे. सतत असं घाटत राहा, नाहीतर लम्स बनतील. तेव्हा आपण काळे काळे दिसतात ना, हे आम्ही इलायची टाकली, मी सांगायला विसरली.
आपण आता साखर टाकतोय. पाववाटी साखर आहे बघा. लागली तरच टाकायची, नाही तर उगाच ती गोड व्हायला नको.
तुम्हाला तुमची जशी चव म्हणजे आहे ना त्याप्रमाणे टाका. आम्ही मीडियम गोड खातो तर त्याप्रमाणे आम्ही पाववाटी साखर घेतले. आपण ना 2 इलायची अख्ख्या यामध्ये घालतोय.
आणि दूध पण टाकायचं.
छान वाटतो, स्मेल मस्त येतो. आणि पहिला आपण पूड करून टाकलेली आहे, ते मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आता आपण चांगलं घोटून घेऊया.
खीर शिजली आपली. आता आपण ना त्याच्यात काजू बदाम सगळं मनुका वगैरे टाकतोय आणि थोडं वरती व्हायला ठेवूया.
तुम्हाला जशी पाहिजे थंड थंड करून खायचे थंड करून खा, किंवा मग तुम्हाला पाहिजे असेल तर गरम पण घेऊ शकता. आम्ही थंड करून खातो, छान लागतं.
गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.